नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दीपावली निमित्त आपण दिपस्तंभ हा विशेष कार्यक्रम सादर करत आहोत. यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखती आपण घेत आहोत. आज जो कामगार वर्ग आहे यासाठी काम करणारे गुणवंत नागटिळे साहेब आज आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नुकतीच त्यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कामगार आघाडीच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड देखील झालेली आहे. या निमित्तानं आपण त्यांची मुलाखत घेत आहोत. नमस्कार साहेब. साहेब, तुम्ही समाजकारणात किंवा राजकारणात कसे आलात किंवा तुमची सुरुवात कधीपासून झाली?
मी शालेय जीवनात असताना 1999च्या दरम्यान माझी दहावी झाली. त्यानंतर कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक होती आणि मी ज्या प्रभागात राहत होतो तो राजेंद्रनगर प्रभाग, म्हणजे अतिशय संवेदनशील म्हणून ओळखला जाणारा राजेंद्रनगर प्रभाग. तिथे नामदार रामदासजी आठवले साहेबांची सभा होती. माझे राजकारणातील गुरु गोरख माने हे आता हयात नाहीत, त्यांच्या प्रचाराची सभा होती. म्हणजे आमच्या घराच्या पुढच्याच गल्लीत होती आणि त्यावेळेला राजेंद्रनगरात अत्यंत वातावरण वाईट होतं. पण त्या काळात त्या सभेत जे आठवले साहेबांनी भाषण केलं तिथून जी आम्हाला ऊर्जा झाली की त्या म्हणजे वेगळं वातावरण असल्यामुळं आठवले साहेब स्वतः गोरख माने साहेबांच्या प्रचाराला आले आणि त्यांनी जे भाषण केलं त्यामुळे त्या भाषणाला मी भारावून गेलो आणि त्यावेळेपासून आजपर्यंत मी आठवले साहेबांच्या बरोबर एकनिष्ठ आणि प्रामाणिक काम करत आहे.
गेली 25 वर्षे तुम्ही आरपीआयच्या माध्यमातून आंबेडकरी चळवळीत कार्यरत आहात. हा प्रवास मी तुमचा जवळून पाहिलेला आहे, कारण मी पण माझी पण पत्रकारितेची सुरुवात जवळजवळ त्याच वेळेपासून झालेली होती. तर या आतापर्यंतच्या ह्याच्यात म्हणजे वाटचालीत तुम्हाला असं कोणाचं मार्गदर्शन लाभलं किंवा कोणाची अशी प्रेरणा मिळाली की तुमच्या पाठीशी ते कायमपणे खंबीर राहिले आणि तुम्ही आता प्रदेशाध्यक्षपद बांधकाम आघाडीचं या स्टेजपर्यंत तुम्ही पोहोचलेला?
मी मागासवर्गीय समाजातून येतो. माझं प्रेरणास्थान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराज हे माझे प्रेरणास्थान आहेत. आणि त्यानंतर माझ्या आयुष्यात जे बदल घडले ते रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रामदासजी आठवले साहेब, तसेच रिपब्लिकन पक्षाचे सध्याचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय उत्तमदादा कांबळे आणि माझ्या आंबेडकरी चळवळीतील आणि ह्या समाजकारणातील गुरु असतील ते म्हणजे कैलासवासी बुद्धवासी आदरणीय गोरख माने साहेब हे माझ्या आयुष्यातील जडणघडणीतील प्रमुख व्यक्ती असं मी मानतो.
साहेब, आंबेडकरी चळवळीच्या बातम्या मी आतापर्यंत असंख्य अशा कव्हर केलेल्या आहेत. आंबेडकरी चळवळीमध्ये 40हून अधिक गट आहेत. त्यांचं ऐक्य व्हावं अशी सर्वांची इच्छा आहे. रामदास आठवले साहेब म्हणजे तुमचे नेते रामदास आठवले साहेबांनी पण त्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आता तर तुम्हाला राज्याचं पद आलेलं आहे, तर या पदाच्या माध्यमातून आंबेडकरी चळवळीत एक ऐक्य व्हावं यासाठी काय तुम्ही विशेष प्रयत्न करणार आहात का?
गेली 2-3 महिने जर तुम्ही बघत असशीला तर वारंवार आठवले साहेब प्रकाश आंबेडकर साहेबांना वारंवार विनंती करत आहेत. वेळ प्रसंगी केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा द्यायलाही आठवले साहेब तयार आहेत. त्यांची प्रामाणिक इच्छा आहे की हे ऐक्य झाले पाहिजे आणि प्रकाश आंबेडकर साहेबांनी ह्या सर्वच गटाचं नेतृत्व करावं, मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला तयार आहे असं आठवले साहेब वारंवार म्हणत आहेत आणि तसं होईलही. मला एक कार्यकर्ता म्हणून अपेक्षा आहे की त्याला यश यावं आणि आमचे जेवढे जेवढे काही गटतट आहेत ते एकत्रित येऊन एकत्रित रिपब्लिकन पक्ष हा समाजासाठी एकत्रित व्हावा. मी जरी कामगार आघाडीचा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष असलो तरी आठवले साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून मला जे जे शक्य आहे ते मी महाराष्ट्रभर ज्या वेळेला आता फिरायला सुरुवात करेल ते ऐक्याच्या दृष्टीने मी प्रामाणिक प्रयत्न करेन.
साहेब, 25 वर्षाच्या आंबेडकरी चळवळीतील कामाची पोचपावती म्हणून तुम्हाला आता कामगार आघाडीचं महाराष्ट्राचं प्रदेशाध्यक्षपद मिळालेलं आहे, तर याबद्दल काय सांगा?
गेली 25 वर्ष रिपब्लिकन पक्षात मी काम करत आहे. 2000 ते 2014 पर्यंत मी रिपब्लिकन पक्षाचा आणि उत्तमदादांचा कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. 2014 साली मला सर्वप्रथम आठवले साहेबांच्याच हस्ते कोल्हापूर शहराचं कामगार आघाडीचं शहर अध्यक्षपद मिळालं. त्यानंतर मी 2019 पर्यंत ते शहराध्यक्षपद प्रामाणिकपणे पार पाडलं. त्यानंतर 2019ला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कामगार आघाडी ही ट्रेड युनियन खाली रजिस्ट्रेशन केली आम्ही, कारण की भविष्यात MIDC इतर कामगारांच्यासाठी जर काम करायचं असेल तर ती नोंदणीकृत असणं गरजेचं आहे. त्यामुळे 2019ला ते रजिस्ट्रेशन करून त्यावेळी मला ते कामगार आघाडीचं मी सचिव म्हणून सरचिटणीस म्हणून काम करतो. त्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात आता सध्या आमची 13 जिल्ह्यात कामगार आघाडी सक्रिय आहेत आणि 13 जिल्ह्यात कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहेत.
नागटिळे साहेब, तुम्ही आतापर्यंत अनेक आंदोलनं केलेली आहेत, तर आतापर्यंत लक्षात राहणारं असं आंदोलन कोणतं सांगता येईल का आपल्याला?
2006 ते 7च्या दरम्यान ज्या वेळेला तत्कालीन कोरेगावचे आमदार शालिनीताई पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर विखारी वक्तव्य करत होते, त्यावेळेला मी शालिनीताई पाटीलची राजेंद्र नगर म्हणून बिंदू चौकापर्यंत प्रेत यात्रा काढलेली आणि ती माझ्या आयुष्यातली सर्वात म्हणजे मोठी गोष्ट आहे. त्यानंतर 2015च्या दरम्यान वामन मेश्राम बामसेफचे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल बी एक वक्तव्य केलेलं, म्हणजे चुकीचं वक्तव्य केलेलं. त्यांची ही सभा आयुर्वेद ख्रिश्चनच्या शेजारी एक हॉल आहे, ती उधळण्याचं काम ही मी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून केलेलं आहे. तसेच आयुष्यातील जर कलाटणी देणारे आणि मला सतत जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत एक गोष्टीची कायम आठवण राहणार, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर जर कोण केंद्रात मंत्री झाला असेल तर ते आमचे आठवले साहेब होतं. आणि त्याच दिवशी कोल्हापुरातील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मी हल्ला केला आणि ते कार्यालय फोडलं.
आणि तिकडे आठवले साहेबांना मंत्रिपद मिळणार होतं, म्हणजे हे माहीत नव्हतं पहिल्यांदा 2017ला. आणि इतकं मला टेन्शन आलं, कारण की अशी प्रत्येक टीव्हीला एक बातमी होती की बाबासाहेबांच्या नंतर आठवले साहेबांना मंत्रिपद, आणि अर्ध चित्र असं होते की आरपीआयच्या कार्यकर्त्यांचा कार्यालयावर हल्ला. म्हणजे इतकं टेन्शन आलं की इतक्या वर्षानंतर बाबासाहेबांच्या नंतर आपल्या नेत्याला मंत्रिपद मिळते आणि हे पर मला लगेच उत्तम दादा आपले आले, त्यांनी सांगितलं, मीडियात सांगितले की तो माझा कार्यकर्ता आहे आणि त्याने जर ते केलं असेल तर ते मला मान्य आहे. आणि मग आठवले साहेबांना बी त्यानंतर भेटले तर त्यांनी मला एकही शब्द न बोलता असं ते चालायचं म्हणलं. त्यामुळं अशा अनेक गोष्टी सांगता येतील ज्या हे कायम लक्षात राहण्यासारख्या.
तुम्ही कामगार आघाडीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून आता सूत्र स्वीकारलेले आहेत, तर कामगार बांधवांसाठी काय अशा काही विशेष काही योजना तुम्ही राबवणार आहात का, किंवा विशेष काय असे संकल्प तुमच्या डोक्यात आहेत का?
आता जोपर्यंत आपण आपल्याला न्याय मिळायचा असेल तर एकत्र येण्याची गरज आहे. मी आता महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कामगाराकडे झालेला आहे, तरीही एक व्यापक प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रात जे छोट्या मोठ्या कामगार संघटना आहेत त्यांना एकत्र करून त्याची एखादी फ्रंट किंवा फेडरेशन असं करता येते काय, जेणेकरून शासनावर दबाव प्रशासनावर ठेवता येईल आणि कामगारांच्या न्याय हक्कासाठी आपल्याला शासनावर दबाव टाकून त्या मागण्या मान्य करता येईल. कारण की जेवढ्या संघटना एकत्र येऊन, आता आमची कृती समिती आहे, परंतु महाराष्ट्र लेवलला एखाद्या अशी कृती समिती किंवा फेडरेशन स्थापन करून करता येते का, यासाठी मी प्रयत्न करणार.
साहेब, आता एक गांभीर्याची गोष्ट म्हणजे अनेक बांधकाम कामगारांचे कामावर असताना अपघात होतात, त्यांना विमा संरक्षण नसतं काय, त्याच्यामुळे अनेक कुटुंब अक्षरशः रस्त्यावर आलेले आहेत. तर अशा कामगारांसाठी तुम्ही काय विशेष प्रयत्न करणार आहात का?
आता वारंवार आताच काही दिवसापूर्वी कोल्हापुरातील फुलेवाडी येथे अग्निशामकचं जे कार्यालय होतं तिथे स्लॅब कोसळून एक बांधकाम कामगार मयत झाला, कागलकर म्हणून, परंतु त्याची नोंदणीच नाही आहे.
हो. हो. हो.
हे इतर मदत केली असेल नसेल हा भाग वेगळा, परंतु माझं आपल्या कोल्हापूर ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून सर्वच बांधकाम कामगारांना हात जोडून एक नंबर विनंती आहे की आपण महाराष्ट्राच्या शासनाचं जे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे त्याच्यावर आपली नोंदणी करून घ्यावी. आणि तुम्ही अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारा, मीही वारंवार कामगार मंत्र्याच्या त्याचा पाठपुरावा करत आहे. एखादा बांधकाम कामगार जर कामावर काम करत असताना मयत झाला आणि यथाकथित जर त्याची नोंदणी नसेल तर त्याचे जे FIR असतं, म्हणजे ह्याचा रिपोर्ट तिथला FIR, त्या FIRलाच ग्राह्य धरून त्या बांधकाम कामगाराला त्याच्या कुटुंबांना मदत मिळावी अशी मी मागणी करणार.
साहेब, आता काय झालंय की सर्व क्षेत्रात या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रात म्हणा, कोल्हापुरात म्हणा, कामगार मिळत नाहीत, कामगारांची संख्या कमी आहे, अशी आता एकंदरीत अशी परिस्थिती दिसते. मात्र तशी परिस्थिती नाही आहे. मात्र याचा फायदा घेऊन परप्रांतीय कामगारांची संख्या कोल्हापुरात म्हणा किंवा महाराष्ट्रात वाढत आहे. नेमकं काय की इथल्या तरुणांना जे काम करायला पाहिजे, म्हणजे पडेल ते काम करायची आताची मानसिकता ह्या तरुणांमध्ये कमी दिसते. तर ही मानसिकता बदलण्यासाठी किंवा परप्रांतीय कामगारांचा लोंढा थांबावा आणि इथल्याच भूमिपुत्रांना काम मिळावं यासाठी तुम्ही काही विशेष प्रयत्न करणार आहात का?
तर काय झालंय, एक अशी भावना तयार झालेली आहे म्हणजे जे डेव्हलपर्स आहेत इंजिनियरांची की कोल्हापुरातली स्थानिक लोक काम करत नाही. पण ती तशी भावना चूक आहे. लवकरच आमचं एक शिष्टमंडळ इंजिनिअरिंग असोसिएशनचे जे प्रमुख आहेत सर्वांनाच भेटून नेमकं प्राधान्य हे स्थानिक भूमिपुत्रांना द्यावं आणि सर्वच समजा एखाद्या चहा गाडीवर असू दे, हॉटेल असू दे, सर्वांनीच एक मनात कोणतीही शंका न घेता प्रामाणिकपणे काम करावं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कामगार आघाडीच्या माध्यमातून एक जनजागृती करून जास्तीत जास्त भूमिपुत्रांना कसं काम मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आपले नेते आहेत, तरी देखील बांधकाम कामगार असू देत किंवा इतर क्षेत्रातील कामगार असू देत, त्यांच्या न्याय मागण्या हक्कासाठी तुम्हाला अजूनही मोर्चे काढावे लागतात, याबद्दल काय सांगाल?
खरं आहे तुमचं. न्याय हक्कासाठी आता गेल्याच वेळी 8 तासाचे 12 तास झालेले आहेत, परंतु त्याच्यावर अजून बी विचार विनिमय चालू आहे, तो काय कायदा लागू केलेला नाही. केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब जरी असले तरी आम्ही वारंवार प्रयत्न करतच आलोय. पण काही कसं होतंय, जोपर्यंत रडल्याशिवाय पुढच्याला समजत नाही तसं काही मागण्यासाठी रस्त्यावर या लागते. परंतु इथून पुढं रस्त्यावर जर वेळ आली तर यावंच लागेल, परंतु रस्त्यावर न येता बांधकाम कामगारांचे आणि इतर क्षेत्रातील कामगारांचे प्रश्न कसे मिटतील यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार.
आता दीपावलीच्या निमित्तानं RPIच्या कार्यकर्त्यांना किंवा जे कामगार बांधव आहेत त्यांना काय संदेश द्याल?
सगळ्याच क्षेत्रातील कामगारांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि ही दीपावली आपल्याला सुख समृद्धीची जावो, यश प्राप्तीची जावो आणि सर्वच क्षेत्रातील कामगारांना येत्या ही दिवाळी सुख समृद्धीची जावोच. परंतु जर कोणत्याही कामगारावर अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल तर त्यांनी कोणत्याही प्रकारचा संकोच न बाळगता रिपब्लिकन पक्षाशी संपर्क साधावा आणि आपल्या कोणत्याही अडचणीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कामगार आघाडी सक्षमपणे आपल्याला साथ देईल आणि आपल्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करेल.
दिवाळीच्या धामधुमीत आपण वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी दिलखुलास अशा गप्पा मारल्या आणि कामगार वर्गासाठी प्रेरणादायी अशा तुमचा हा प्रवास आहे. इथून पुढीलही प्रवासास आमच्या कोल्हापूर ब्रेकिंगच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा आहेत. धन्यवाद.